विश्ववंदनीय विश्वगुरु महाकारुणिक तथागत गौतम Buddha, भारतीय संविधानाचे शिल्पकार तथा Buddha आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून आपण आजच्या ग्रंथ वाचनाला सुरुवात करत आहोत. आपण मागं असं बघितलं होतं की बिंबिसारांनी सिद्धार्थाला काही उपदेश केलेला आहे आणि त्याचं उत्तर सिद्धार्थ अतिशय नम्रपणे तो देत आहे. त्यावेळेस सिद्धार्थ असं म्हणत आहे की माणसाच्या जवळ कितीही सुख आले तर त्या सुखाची लालसा वाढतच जाते आणि ती एवढी वाढत जाते की त्याचं समाधान होऊ शकत नाहीये. म्हणून अशा सुखाच्या यशाच्या पाठीमागं न जाता मी ज्ञान मिळवण्यासाठी मी हे संन्यास स्वीकारलेला आहे असं आपण मागं बघितलेलं आहे. विषयासक्त लोकांसाठी विषयांच्या सुखप्राप्तीतील यश देखील विपत्तीच समजली पाहिजे, कारण त्यांनी इच्छिलेली सुखे त्याली त्याला मिळाली म्हणजे तो उन्मत्त होतो आणि उन्मत्तपणामुळे जे करू नये तो करतो, जे करावे ते तो करत नाही आणि अशा रीतीने तो दुखावला गेला म्हणजे त्याचा शेवट अंधपथात होतो. हे काम विषय जे अनेक प्रयासाने सुरक्षित ठेवतात ते विषय माणसाला फसवून जिथून आले तिथे परत जातात व ती काही काळापुरते उसने घेतल्यासारखी असतात. तर अशा सुखात कोणता आत्मसंयमी मनुष्य मनुष्य त्यात रममाण होईल बरे? हे काम विषय उल्के समान असतात, ज्यांचा शोध करून ते प्राप्त करीत असताना माणसाच्या वासना भडकवितात. तर मग कोण आत्मसंयमी माणूस त्यांना प्राप्त केल्याने संतुष्ट होईल? मग नंतर तुम्ही मला असं सांगितलं की विषय सुखामध्ये सहभागी व्हा, इंद्राचं उदाहरण दिलेलं आहे, परंतु हे सर्व सुख ही त्या त्या काळापुरतं मर्यादित असतात. आत्मसंयमी माणूस त्यामध्ये रममाण होऊ शकत नाही असं सिद्धार्थ त्या बिंबिसाराला म्हणत आहेत. जी सुखे दूर भिरकावून दिलेल्या मांसाच्या तुकड्याप्रमाणे आहेत आणि जी राज्ये लोकासहित सर्वांच्या दुःखास कारणीभूत आहेत, तर मग कोण बुद्धिमान आत्मसंयमी माणूस त्यांच्यात समाधान मानेल? जी सुखे असे सुख आहेत की जी भिरकावून दिलेल्या एका माणसाच्या तुकड्याप्रमाणे आहेत आणि ती लोकांच्या दुःखाशी कारणीभूत होतात, तर मग असे सुख किंवा असं समाधान घेण्यासाठी कोणता बुद्धिमान किंवा आत्मसंयमी माणूस त्यामध्ये समाधान मानेल?
हे काम विषयी इंद्रियाच्या समान नाशवान आहे आणि या सुखात रममाण होणाऱ्या माणसावर अनेक बाजूने संकटे कोसळतात. तर मग अशा या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? ज्यांचा अंतःकरणाचा व विषय सुखाने चावा घेतला आहे अशा आत्मसंयमी पुरुषांचाही नाश होतो. ती सुखे संतापलेल्या क्रूर सर्पाप्रमाणे असतात. अशा या सुखामध्ये कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? सुकलेल्या अस्थिपंजराची हाडे चघळत राहणाऱ्या असंतोषी कुत्र्याप्रमाणे जर त्या सुखाचा उपभोग माणसाने घेतला तरी त्याचे समाधान होत नाही. तर या सुखामध्ये कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? जो कामांध दरिद्र पुरुष विषयाचा गुलाम आहे त्यांनी या जीवसृष्टीत मृत्युदुःखाचा भागी होणे हेच योग्य होय. गाण्यावर लुब्ध होऊन हरिणे स्वतःचा नाश ओढून घेतात. दिव्याच्या ज्योतीवर भाळून पतंग अग्नीत झेप घेतात आणि प्राणास मुकतात. आमिषाला भुलून मासा लोखंडाचा गळ गिळतो. म्हणूनच ऐहिक सुखे अंत दुःख निर्माण करतात. मग ते कोणतंही असो, विषय सुख असो, कामात सुख असो का लोभाचं सुख असो, हे सर्व दरिद्री पुरुष असतात, हे या विषयाचे गुलाम असतात आणि ते आपल्या या असलेल्या जीवसृष्टीमध्ये मृत्यू दोखांचं भागी होतात आणि तेच योग्य आहे. काही वेळेस आपण गाण्यामध्ये लुब्ध होतो आणि गाण्यामध्ये एवढे तल्लीन होऊन जातो की आपल्याला कशाचं भान राहत नाही आणि अशातच ते हरिणे स्वतःचा नाश घेतात. दिव्याच्या ज्योतीवर भाळून पतंग आपला सर्वांचा नाश करतात. आमिषाला भुलून लोखंडाचा गळ गिळून मासा भुलतो, कारण माशाला आपण पकडण्यासाठी काहीतरी गळ टाकतो. तर हे जे काही ऐहिक सुखे आहेत ते ऐहिक सुखे शेवटी माणसाच्या जीवनामध्ये दुःख निर्माण करतात. म्हणजे वासना असेल, लोभ असेल, तृष्णा असतील, हे सर्व माणसाच्या अंती दुःख निर्माण करणारा असतात. म्हणून कोणताही आत्मसंयमी किंवा संयमी माणूस अशा सुखाच्या मागे लागत नाही. सुखे हे उपभोगण्यासाठी असतात असे जे सर्वसाधारणपणे मानले जाते, परंतु विचारपूर्वक पाहू गेल्यास एकही सुख उपभोगण्याच्या योग्यतेचे आहे असे आढळत नाही. सुंदर वस्त्रे आणि इतर पदार्थे हे दुःखापुरते दुःखावरील तात्पुरते उपाय आहेत, एवढेच त्याचे महत्त्व मानले पाहिजे.
हे अतिशय महत्त्वाचं वाक्य या ठिकाणी सिद्धार्थ त्या बिंबिसाराला म्हणतो की बाबा सुख हे उपभोगण्यासाठीच आहे, हे घडीभर काही तात्पुरतं आपण जरी मानलं परंतु विचारपूर्वक जर केलं तर एकही सुख हे कायम टिकत नाहीये. सुंदर वस्त्र किंवा इतर पदार्थ हे त्या दुःखावरचं तात्पुरता उपाय आहे, तो काही कायमचा उपाय नाही. एवढंच त्याचं महत्त्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. तेवढ्या तेवढ्यापुरतं त्याचं महत्त्व आहे हे लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. आता या तात्पुरत्या काय म्हणतात त्याला सुखाचं महत्त्व कसं असते याचं एक उदाहरण असं आहे की जगजेता अलेक अलेक्झांडर, ज्याला आपण सर्व देश जिंकून घेतलेला आहे, असा हा राजा एका सर्व राज्य जिंकत जिंकत तो भारतामध्ये येतो आणि भारतामध्ये आल्यानंतर त्याला एका फकीराशी भेट होते. फकीर असा आपला झोपडीसमोर झोपलेला असतो आणि हा अलेक्झांडर त्याच्यापाशी जातो. म्हणजे दोघांची दृष्टीभेट होती. अलेक्झांडरला वाटते हा फकीर आहे आणि मी राजा माणूस आहे, तरी हा उठत नाही, मला मुजरा करत नाही. त्यामुळं सिकंदरला राग येतो आणि तो त्या फकीरला म्हणतो, तुला माहीत नाही का मी कोण आहे? मी सर्व जग जिंकलेलं आहे, सर्व सुख, सर्व काही सुखभोगाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी मिळवलेल्या आहेत आणि तू इथे आरामात पडत आहेस, मला मुजरा करत नाहीस, काही करत नाही, तुला वा काही वाटत नाही का? मी तुला दंडसुद्धा करू शकतो. त्यावेळेस तो फकीर म्हणतो, तू सर्व सुख जिंकलेले आहेस का? सर्व जग जिंकलेलं आहे का? सिकंदर म्हणतो, हो अलबत, मी सर्व काही जिंकलेलं आहे, सर्व जग माझं गुलाम आहे. ठीक आहे म्हणते, मला एका प्रश्नाचं उत्तर दे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तू मला जर बरोबर दिलं तर मग मी तुला मुजरा करेन म्हणते. मग तो त्याला प्रश्न विचारतो की बाबा समज काही काळापुरतं तू असा रेगिस्तानमध्ये गेलेला आहे, सगळा वालुकामय प्रदेश आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे आणि आजूबाजूला कुठंही पाणी नाहीये, पाण्याचं सरोवर नाहीये, पाणी दृष्टीपटाला पडत नाहीये आणि अशा वेळेस माझ्याजवळ एक पाण्याचा ग्लास आहे, भरलेला पाण्याचा ग्लास आहे, तर आणि तुला तहान खूप लागलेली आहे, अशा वेळेस त्या ग्लासची किंमत तू काय देशील? सिकंदर थोडा वेळ विचार करतो आणि म्हणतो की तुला त्या एका ग्लासच्या पाण्याची किंमत मी माझं अर्ध राज्य देईन म्हणते, पूर्ण अर्ध राज्य तुला देईन आणि तो ग्लास मी विकत घेईन.
फकीर पुन्हा म्हणतो, ते तुझं अर्ध राज्य जरी घेतलं आणि मला तुला हे ग्लास द्यायचा नाहीये, पाण्याचं पाणी द्यायचं नाहीये, तर तू पुन्हा काय करशील? तेव्हा तो काय म्हणेल की मी माझं पूर्ण राज्य तुला देतो, परंतु ते पाणी मला दे. मग मग फकीर त्याला म्हणतो की तू सर्व सुखाला ताबा मिळवला आहे, सर्व सुख घेतलेलं आहे आणि एका पाण्यासाठी तू तडफडत आहेस, सर्व जग तुझं गुलाम आहे. अरे ठीक आहे, ते तात्पुरतं आहे, मला वाटतं हे माझं आहे ते माझं आहे, पण अशी वेळ येते की त्या वेळेमध्ये आपलं काहीही राहत नाही. म्हणून माणसाने व्यर्थ गर्व करायला पाहिजे नाही आहे. शेवटी माणूस म्हणजे काही घेऊन आलेला नाही आणि जातानाही काही घेऊन जाणार नाही आहे. तर जे आपले चांगले कार्य आहे ते कार्य करत राहायचं. याचा अर्थ की आता मी काहीच करायचं नाही असा नाही. संसारात पडताना सगळ्या गोष्टी करायच्या, पण ते करत असताना सुद्धा आपण समाजासाठी काय करू शकतो हा विचार या ठिकाणी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तहान भागवण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे भूक शमवण्यासाठी अन्न पाहिजे असते, वारा, ऊन, पाऊस यांचे निवारण्यासाठी घर हवे असते आणि आपली नग्नता झाकण्यासाठी व थंडी वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी कपड्याची आवश्यकता असते. हे राजन, मला हे माहीत आहे, पा तहान लागली की माणसाला पाणी पाहिजे, भूक लागली की माणसाला जेवण पाहिजे, आपल्या शरीराची लज्जा थंडी वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी आपणाला कपड्याची आवश्यकता आहे. म्हणजेच मूलभूत ज्या गरजा कोणत्या आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. त्याचप्रमाणे झोपेची गुंगी घालवण्यासाठी बिछाना असतो, प्रवासाचा शीण होऊ नये म्हणून वाहन असते, उभे राहण्याचा त्रास कमी करण्यासाठी आसन असते, तसेच शरीराची शुद्धी, आरोग्य यांच्यासाठी स्नान एक साधन आहे. पुढे सिद्धार्थ असा म्हणतो की झोप आलेली आहे, मग झोपेसाठी आपण बिछाना वापरतो, खूप प्रवास केलेला आहे, तो थकवा जास्ती जाणवू नये म्हणून आपण एखादं वाहन निवडतो. तसेच उभं राहण्याचा त्रास कमी व्हावा म्हणून आपण एखादी खुर्ची, एखादं आसन त्याच्यामध्ये ठेवतो. त्याच प्रकारे शरीराची शुद्धी, आरोग्य हेही चांगलं राहण्यासाठी दर दिवस स्नान करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. दर दिवस आंघोळ करणं महत्त्वाचे आहे. म्हणून बाह्य वस्तू म्हणजे मानवाच्या दुःख निवारण्याची साधने होत, ते आनंदाच्या उपभोगाचा मार्ग नव्हे. असे त्या बाह्य वस्तूपासून आपणाला आनंदाचा उपभोग मिळतो असा कोणता शहाणा मनुष्य मान्य करीन बरे. हे जे काही बाह्य वस्तू आहे कोणत्याही बाह्य वस्तू आहेत त्या ते त्या त्या वस्तू तेवढ्या तेवढ्या पुरतं आपलं दुःख निवारण करतात, परंतु ते आपल्या समाधानाचं किंवा आनंदाचे मार्ग नाहीत हे लक्षात घेणं प्रत्येक शहाण्या माणसानं लक्षात घेणं गरजेचं आहे. पित्त प्रकोपाच्या तापाने फणफणल्यामुळे पाण्याची पट्टी इत्यादी उपाययोजना जो भोग वस्तू मानतो तो केवळ वेदनाला दूर करायच्या उपाययोजना आहेत, परंतु त्यांना आनंदाचा उपभोग असं समजतो तोच विषयसुखाला आनंद हे नाव देऊ शकतो. ज्या अर्थी सर्व काम विषय आनंद अनित्य आहे त्या अर्थी मी त्यांना आनंद देणारे भोग विषय हे नाव देऊ शकत नाही, कारण जे सुखकारक वाटते तेच दुःखकारक होते. आज आपणाला आपण ज्या गोष्टीच्या मागे लागलेलो आहोत आज ते आपल्याला सुखाचा मार्ग वाटतो, तोच उद्या आनंदाचा मार्ग दुःखाचा मार्ग आपल्यासाठी निर्माण होतो. भरपूर कपडे आणि सुगंधी धूप वस्तू हिवाळ्यात सुखदायक वा वाटतात, परंतु उन्हाळ्यात मात्र त्रासदायक ठरतात. चंद्रकिरण व चंदन उन्हाळ्यात सुखवत असतात, पण हिवाळ्यात त्याच गोष्टी दुःखदायक ठरतात. आता चांगले कपडे, सुगंधित अत्तर असेल, सुगंधित धूप असेल, हे कसं आहे हिवाळ्यात चांगलं वाटतात, परंतु उन्हाळ्यामध्ये हे फार अतिशय त्रासदायक वाटतात. उन्हाळ्यामध्ये चांदण्या असतील, एसी असेल, जे काही गोष्टी असतात त्याच गोष्टी मात्र हिवाळ्यामध्ये काय असतात, त्रास देणारे असतात. प्रत्येक गोष्टीचा एक काळ असतो, तो त्या त्या काळामध्ये सुख देतो. याचा अर्थ असा नाही की ती वस्तू कायमची आनंद देणारी आहे. सर्वांना माहीत असलेला फायदा आणि तोटा, यश आणि अपयश, सुख आणि दुःख या या आणि अशा अनेक परस्पराविरुद्ध द्वंद्वात्मक जोड्यांच्या जगातील प्रत्येक वस्तूशी अविभाज्य संबंध आहे. म्हणून जगात कोणताही मनुष्य संपूर्ण सुखी नाही किंवा संपूर्ण दुःखी नाही. आता व्यवसाय निवडला, व्यवसाय निवडला तर कधी नफा आहे, कधी तोट आहे. आपलं जे जीवन आहे या जीवनामध्ये नेहमी सुख मिळेल असं नाही आहे. तर कधी सुख राहते, तर कधी आनंद राहतो, तर कधी दुःखही येते. कारण हे जीवन आपलं सारखं एकसारखं चालत नसते. आणि म्हणूनच हे राजन, या जगामध्ये असं कायमस्वरूपी कोणीही सुखी नाहीये आणि कोणीही दुःखी नाहीये. सुख आणि दुःख याचं स्वरूप संमिश्र आहे असे जेव्हा मला दिसून येते तेव्हा राजपद आणि गुलामगिरी या दोन्ही गोष्टी एकच आहेत हे समजतो.
कारण राजा देखील नेहमीच हसत नसतो आणि गुलाम नेहमीच दुःखात नसतो. म्हणून हे राजन, मला असं वाटते की राजा आणि गुलाम हे दोन्हीही सारखेच आहे. जसं राजा नेहमी आनंदी नसतो तसंच गुलाम नेहमी दुःखी सुद्धा नसतो. तर ही परिस्थितीप्रमाणे आपण बदलत जातो. त्या सर्वात महत्त्वाचं जी काय आहे तर ती परिस्थिती आहे. त्या परिस्थितीचा आपण कसा मुकाबला करतो त्यासाठी ते प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण आत्मसंयमाने राहणं, सर्वात गोष्टीला सुख मानणं, दुःखामध्येही सुद्धा सुखी राहणं, याच्यासाठी मी मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत राहतो. नाहीतर सुखामध्ये एकदम आनंदी आणि दुःखामध्ये एकदम दुःखी असा प्रकार होऊ नये. जो राजा आपल्या राजावर अत्याधिक अवलंबून असतो त्याला दुर्दैवी म्हणावे लागेल, कारण राजपद जाण्याची भीती असतेच. त्याला कपटीपणाचे वर्तन आवडते. या उलट जर त्यां जर राजपदावर त्याची निष्ठा नसल तर असल्या भित्र्या राजाला सुख तरी कसे मिळणार? म्हणून हे राजन की सतत आपल्या राज्यावर याच्यावर जर अवलंबून असलं तर त्याला माझं राज्य वाढवण्यासाठी, अजून वाढवण्यासाठी त्याला काय करावं लागेल, इतर राज्यावर युद्ध करा लादावं लागेल, त्याला कपटीपणाने त्याला जिंकावं लागेल. किंवा आता जे आहे राज्य ते भीत भीतच मी जर राज्य केलं तर त्याचंही राज्य, असा भित्रा राजा कोणाला आवडेल? म्हणून आपण आपल्या प्रजेशी प्रेमाने वागावं, सर्वांशी चांगलं वागावं, एक शांतीचा मार्ग आपण चांगलं राहायला पाहिजे, असं तो त्या राजाला उपदेश करत आहे. सबंध पृथ्वी जिंकल्यानंतरही जर फक्त तो एकाच शहरात राहू शकतो आणि त्यातही जर फक्त एकच घर त्याचे निवासस्थान होऊ शकते तर मग राज्यपद म्हणजे काय? केवळ इतरासाठी केलेले कष्टच नाही का? संपूर्ण जग जिंकलेलं आहे. आज राष्ट्रपतीला तीनशे पासष्ट खोल्याचं घर आहे. आता कालच ते मोदी कुठंतरी गेलता, तिथे म्हणे काहीतरी सातशे पासष्ट खोल्याचं घर आहे त्या राजाचं, त्याचं सोन्याची भिंत आहे, राज्य खूप मोठं आहे त्याचं, हे सगळं आहे. परंतु शेवटी त्याला झोपण्यासाठी काय आहे, तीन फुटाची जागा किंवा एक पलंगच आहे. मग एवढं का तो आसक्ती शोधतो, एवढं त्या लोभाच्या मागं का धावतो? मग हे राज्यपद निर्माण करण्यासाठी म्हणजे इतरासाठी केलेले कष्टच नाहीत काय, असा हा प्रश्न विचारत आहोत.
आणि राजपद स्वीकारल्यानंतर वस्त्राच्या एका जोडीपेक्षा अधिक कपड्याची त्याला आवश्यकता नसती आणि केवळ भूक शमवण्या इतके अन्न त्याला पुरेसे असते. त्याचप्रमाणे फक्त एक बिछाना आहे आणि एक आसन एवढ्याचीच राजाला गरज असते. याखेरीज इतर वस्तू त्या केवळ अभिमानाने मिरवण्यासाठी असतात. हे राजन, अनेक कपडे असले तर तो एका वेळेस एकच घालू शकतो. जेवण किती पाच पकवान असलं तर तो पोटापेक्षा जास्त खाऊ शकणार नाही. हे ह्या ज्या काही गोष्टी आहेत, तर माझ्याकडे एवढं आहे, माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, हे सर्व मिळवण्यासाठीच असतात. त्याचा व्यर्थ अभिमान आपण बाळगला नाही पाहिजे. आणि समाधान लाभावे म्हणून जर वस्तूची अपेक्षा असेल तर राजाशिवाय मी संतुष्ट राहू शकेन, आणि जर कोणी याच्याविषयी संतुष्ट असेल तर बाकी सगळ्या गोष्टी अनावश्यक नाहीत का? मग आता प्रश्न निर्माण असा होतो की आपण भरपूर पैसा आहे, माझं राज्य भरपूर आहे, मग मी कपडे वापरू नये का, मी कपडे चांगले चांगले घालू नये का, मी दागिने घालू नये का, मग या पैशाचा काय उपयोग आहे? म्हणजे असाही प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होणं गरज आहे. एकच म्हणजे फक्त थंडी वाऱ्यापासून किंवा लाज शर्मेपासून कपडेच जर आपल्याला घ्यायचं आणि एकाच कपडे वापरायचं असेल तर एवढं का, असाही प्रश्न. मग याच्यामध्ये प्रश्न असा येतो की जे आता तुम्ही संसारामध्ये आहात, विद्यार्थी आहात, राज राज राजा आहात, तर त्या त्या गोष्टीमध्ये ह्या गोष्टी कोणासाठी आहेत? जे बाबा समाधानी माणूस आहे, साधू माणूस आहे, त्यासाठी ह्या गोष्टी आवश्यक आहेत. परंतु आम्ही संसारात आहे, मग त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की सुख, आनंद, समाधान, यश या याची व्याख्या आपल्याला करता यायला पाहिजे. या गोष्टी आपल्याला समजलं की मग आपण ज्या काही आपल्यापाशी जी संपत्ती आहे, जे आपल्यापाशी वैभव आहे, त्याच्यापाशी आपण समाधान मानायला शिकू शकतो. जर त्याच्यामध्ये जर ईर्ष्या निर्माण झाली तर मग मात्र त्या ठिकाणी लोभ निर्माण होतो आणि लोभ निर्माण झाला की हे पाहिजे ते पाहिजे अशी आपली परिस्थिती निर्माण होते. आता उदाहरणार्थ आहे आपण आता समजा तुम्ही पाचवी सहावीला आहात, मग तिथं किंवा दहावी बारावीला आहात, दहावीला बाबा नव्वद टक्के मार्क भेटले, मग तुलना होते, अरे त्याला पंच्याण्णव टक्के मिळाले, त्याचा याला नंबर नाही लागला, कलेक्टरलाच नंबर नाही लागला, इंजिनिअरिंगलाच नंबर नाही लागला. मग हे काय झालेलं आहे, यश मिळवण्यासाठी स्पर्धा आहे, कारण त्या वयामध्ये ते असणं अत्यंत गरजेचं आहे. माझ्या अंगामध्ये जी काही कलागुण आहे ते कलागुण त्याच्यामध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. परंतु ते कलागुण निर्माण करतानाही माणसामध्ये खेळाडू वर्त असणं गरजेचं आहे. खेळाडू वृत्ती म्हणजे काय, की कोणाला फसवून न करता. म्हणजे कसं आहे, आता मला यश मिळवायचं आहे, मग यश मिळवायचं असताना मी जर मी कॉपी करत आहे, मी कोणाला तरी लुबाडत आहे, असं जर यश मिळत असेल तर ते काही कामाचं नाहीये. मग आता याच्यामध्ये मी चांगला पास झालो, मग पास झाल्यामुळं काय झालं, मला यश मिळालं. यश मिळाल्यामुळं घरच्यांना सगळ्यांना काय झालं, आनंद झालेला आहे. मग मला चांगली नोकरी लागलेली आहे, सुख वैभव आलेलं आहे, सगळ्या काय गोष्टी आलेल्या आहेत. मग हे सर्व आल्यानंतर माझ्या मनामध्ये आता ठीक आहे, माझं घर व्यवस्थित चाललेलं आहे, माझ्या मुलाबाळाचं चांगलेला चाललेलं आहे, याच्यापेक्षा जर माझ्या बुद्धिमत्तेनं जर मी कमवत असेल तर आनंदाची गोष्ट आहे. पण आता मला वेगवेगळ्या गोष्टी आहेत, आहे तेवढंच ठीक आहे, त्याच्यामध्ये जर मी सुखी असेल तर त्याला म्हणायचं समाधानी. म्हणजे आहे त्या गोष्टीमध्ये कोणत्या गोष्टीची ईर्ष्या न करता व्यवस्थित राहणे म्हणजेच त्याला म्हणायचं आहे समाधानपूर्वक राहणे. आणि माणसांनी समाधान असणं अत्यंत फार गरजेचं आहे. कारण अरे माझ्या घरी आता हे समजा चाळीस इंची टी व्ही आहे, त्याच्या इथं पन्नास इंची टी व्ही आहे, मग मी अजून त्याच्यामध्ये जर स्पर्धा करत राहील तर त्याला समाधान म्हणता येत नाही आणि अशाने तो लोभ वाढत जाईल. हा ठराविक आता इथे तो राजनला उपदेश करत आहे, त्या राजनला उपदेश करता करता तो उपदेश आपणही स्वीकारायचा आहे. मी ग्रहत्याग केला तो रागाने नव्हे किंवा शत्रूच्या बाणाने माझा मुकुट धुळीस मिळाला म्हणून नव्हे किंवा अधिक उच्च असे हेतू साध्य करण्याची माझी आकांक्षा नाही, ज्यामुळे मी आपली सू-, सूचना नाकारतो असेही नाही. अत्यंत विषारी आणि क्रोधाविष्ट सर्पाला एकदा सोडून दिल्यावर जो पुन्हा त्याला पकडण्याचा जर प्रयत्न करेन किंवा एकदा पेटलेल्या गवताच्या चुडीमधून जो बाहेर पडलेला आहे तिच्यामध्ये पुन्हा घुसण्याचा प्रयत्न करेन, असाच मनुष्य विषय सुखाचा त्याग केल्यावर पुन्हा त्याच्या पाठीमागे लागेल. डोळस असून जो आंधळ्याचा हेवा करेन, जो स्वतंत्र असून बंधनात असलेल्याचा हेवा करेन, श्रीमंत असून जो कंगाल माणसाचा हेवा करेन, शहाणा असून जो वेड्याचा हेवा करेन, तोच मी म्हणतो फक्त तो मनुष्य ऐहिक सुखाच्या मागे लागलेल्या माणसाचा हेवा करेन. हे राजा, मी जो काही ग्रहत्याग केलेला आहे हे रागानं केलेला नाहीये किंवा काहीतरी मोठं साध्य करायचं आहे म्हणून मी तुझी मागणी स्वीकार धुड धुडकावून देतो असंही नाही. या जगामध्ये अनेक माणसं सुखी असतात, खूप वैभवशाली असतात, डोळस असतात, पण ते आंधळ्या माणसाचा हेवा करतात. स्वतंत्र असतात पण बंधनात असलेल्याचा हेवा करतात. श्रीमंत असतात परंतु कंगाल माणसाचा हेवा करतात. असे माणसं हे फक्त ऐहिक सुखाच्या मागं लागलेले आहेत असं मला वाटते. महाराज, आपण माझे सन्मित्र आहात. जो भिक्षेवर गुजराण करतो त्याची कीव करण्याचे कारण नाही. त्याला या जगात परम सुख लाभते, संपूर्ण शांती लाभ मिळते आणि त्याच्या दृष्टीनं इही लोकाची सर्व दुःखे नाहीशी झालेली असतात. महाराज, तुम्ही माझे चांगले मित्र आहात. आता मी भिक्षा मागून खातो म्हणून माझं कीव करण्याचे कारण नाही आहे, माझं दया दया करण्याचे कारण नाही आहे. कारण सुख समाधान हा ज्याच्या त्याच्या इच्छेवर अवलंबून आहे. मला माझ्या या भिक्षेमध्ये सुख लाभते, संपूर्ण शांती लाभते. परंतु संपत्तिमान असूनही जो लोभिष्ट आहे, ज्याला या लोकात शांतीचे समाधान तर लाभतच नाही, भविष्यातही दुःख अनुभवावं लागते, त्याची मात्र कीव केली पाहिजे. परंतु जो माणूस चांगला श्रीमंत आहे, पण श्रीमंत असूनही सुद्धा तो लोभिष्ट आहे, त्याला अजून हाव हाव लागलेली आहे, अशा माणसाला भविष्यात दुःखाला सामोरं जावं लागते. अशा माणसाची आपण कीव केली पाहिजे. आपण जे मला सांगितले ते आपले चारित्र्य, आपला जीवनमार्ग आणि आपले कुळ याला शोभेन असेच आहे. आणि माझा निश्चय पार पाडणे हे देखील माझे चारित्र्य, माझा जीवनमार्ग आणि माझे कुळ यांना शोभेन असेच आहे. म्हणून हे राजन, तुम्ही मला जे सांगितलं ते आपल्या चारित्र्याला, आपल्या कुळाला शोभण असंच आहे. आणि मी जे आता वागत आहे तेही माझ्या कुळाला शोभणारच आहे. दोघंही आपल्या आपल्या परीनं ठीक आहे असं या पूर्वार्धामध्ये सिद्धार्थ त्या बिंबिसाराला उत्तर देतो. आता उत्तरार्ध काय आहे हे आपण उद्या बघूया. जय भीम, जय संविधान, जय भारत.